रामकृष्ण हरी, जय जिजाऊ, जय शिवराय, सर्वांना नमस्कार. तर गणेश चौधरी मृदंगराज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आज मी आपल्याला या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाचा टॉपिक सांगणार आहे. तर बघा, आपलं पारंपरिक पद्धतीने जे रामकृष्ण हरी भजन असते, कीर्तनाच्या सुरुवातीला आपण जे म्हणतो सर्वात महत्त्वाचं आहे. तर त्याच्यामध्ये आपण जे बोल वाजवतो तर त्यामध्ये आणखीन उत्कृष्ट पद्धतीचे व्हेरिएशन कोणत्या पद्धतीने वाजवता येईल, महत्त्वाचं म्हणजे जिथे आपण तोड वाजवतो ती तोड कोणत्या पद्धतीने चांगल्यात चांगल्या पद्धतीने वाजवता येईल, तर त्याकरताच मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला वेळ न लावता लगेच सुरुवात करूया. तर सुरुवातीला सर्वात महत्त्वाचं पारंपरिक आपलं भजन रामकृष्ण हरी, कीर्तन असो भजन असो, सुरुवातीला रामकृष्ण हरी भजन म्हटले जाते. तर त्याच्यामध्ये बघा कोणत्या पद्धतीने बोल वाजले जाते, तर ते संपूर्ण व्हिडिओ मी यूट्यूबवरती टाकलेला आहे, अपलोड केलेला आहे. तर तुम्हाला जर तो सापडत नसेल सर्च करून बघा, नाहीतर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, तो पूर्ण बघून घ्या सविस्तर. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तोड म्हणजे उतरणी त्याची कोणत्या पद्धतीने वाजवता येईल, विशेष पद्धतीने जे आपण नेहमी वाजवतो ते सोडून दुसऱ्या पद्धतीने कोणत्या पद्धतीने वाजवता येईल, तर ती या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगणार आहे. तर सुरुवातीला बघा, सरळ सुरुवातीला बोल वाजवून दाखवतो आपले रामकृष्ण हरीचे, नंतर आपल्याला साखळी समजून सांगतो. तर बघा सुरुवातीला हे बोल वाजवून दाखवतो. बघा, रामकृष्ण हरी. तर या पद्धतीची आपल्याला साखळी आहे. हे सर्व बोल मी <clears throat> video upload केला आहे, त्यामध्ये समजून सांगितलेले आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा आणि लिंक ओपन करा. तर आता याच्यामध्ये बघा <clears throat> सर्व बोल आपले सुरुवातीचे झाले. फक्त महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस आपण धत्ता धत्ता नत्ता धत्ता हा बोल घेऊन तोड घेतो तर ती कोणत्या पद्धतीने घ्यायची, तर दोन पद्धतीने मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे आणि एक नवीन कोणत्या पद्धतीने घ्यायची ती त्यामध्ये सांगितलेली नाही. तर सुरुवातीला बघा, या पद्धतीने आपला ठेका नंबर 2 नंबरचा ठेका चालतो. तर त्यामध्ये ज्याच्या हाताची तयारी नाही तर त्याला वाजवण्याकरता बघा एकदम सोपा बोल मी त्यामध्ये सांगितलेला आहे. कत्ता कत्ता बघा, कत्ता कत्ता हा बोल सांगितलेला आहे या पद्धतीने. कत्ता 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 एकदम उत्कृष्ट पद्धतीने वाजणार तोडे हे बघा, कत्ता कत्ता कत्ता. तर ज्याच्या हाताची तयारी नाही त्याच्याकरता हे आहे. त्याच्यानंतर दुसरी जी सांगितली होती तिटकता गदी गण धा धा तिटकता गदी गण धा धा तिटकता गदी गण या पद्धतीने बघा, या पद्धतीने आहे. तर बघा या पद्धतीने आपण वाजवतो बघा. तर हे दोन्ही जे तोडी येतात तर ते व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत सविस्तर, ते आपण बघा. तर त्यानंतरची जी दुसरी नवीन आहे तर त्याच्यामध्ये वाजवत असताना बघा 8 मात्रेची तोड आहे बघा. धा धा तिटकता गदी गण धा तिटकता गदी गण धा तिटकता गदी गण. परत बघा धा धा तिटकता गदी गण धा तिटकता गदी गण धा तिटकता गदी गण या पद्धतीने बघा. धा धा परत तिटकता गदी गण या पद्धतीने धा धा तिटकता गदी गण धा तिटकता गदी गण या पद्धतीने वाजले जाते. अक्षराची ओळख सगळ्यांना आहेच, तर फक्त त्याची टोनिंग त्याचा रिदम चेंज करावा लागतो थोडा फक्त. बघा धा धा तिटकता गदी गण धा तिटकता गदी गण धा तिटकता गदी गण या पद्धतीने वाजवायचा बघा. तर आता 2 नंबरचा ठेका घेऊन लगेच या पद्धतीने वाजवायचा. परत बघा धा धा तिटकता गदी गण धा तिटकता गदी गण या पद्धतीने धा धा तिटकता गदी गण धा तिटकता गदी गण धा तिटकता या पद्धतीने वाजवायचा. तर खूप महत्वाचं. आता पूर्ण परत साखळी वाजवतो म्हणजे त्यात तुमच्या लक्षात येईल बघा.
या पद्धतीने आपण याच्यामध्ये तोड वाजवतो. तर खूप महत्त्वाची ही तोड आहे. तर उत्कृष्ट पद्धतीने या तोडीमुळे हातही तयार होतो आणि वजनदार पद्धतीने रामकृष्ण हरी भजनामध्ये वाजले सुद्धा जाते. बघा या पद्धतीने वाजवायची, तर खूप महत्त्वाची आहे. तर याची चांगल्यात चांगली प्रॅक्टिस करा, तुम्ही चांगली प्रॅक्टिस करा, मी चांगली प्रॅक्टिस करेन. व त्यानंतर बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रामकृष्ण हरी.